साई, टिफिन बॅगमध्ये कुत्रा आणलं तू खुशाल. सकाळी सकाळी आलं तुझ्याकडे ते आता.
जिमी.
काय नाव ठेवलं त्याचं?
जिमी.
जिमी ठेवलं होय.
इंग्लिश ना.
इंग्लिश कुत्रा आहे होय. बघ ती जिमी कसं पळतोय साई माग. गुड मॉर्निंग सर्वांना.
जिमी जिमी जिमी.
तर मैत्रिणींनो, हा व्लॉग संगीताच्या घरचाच आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता, संगीताच्या आंब्याला आंबे आलेले आहेत. तर पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्येही या आंब्याला कायम असे आंबे येत असतात. तर सारखं त्याला बार चालू असतो आणि कायम आंबे येतात. तर आम्ही चाललेलो आहोत आता शेतात चक्कर मारायला. तर संध्याकाळचे वाजलेले आहे 5:30 आणि सोयाबीन, ऊस हे सगळं पाहायला चाललोय. धनू, चल धर बोट. धनू, धनू, फिरायला कुठे चालली तू? फिरायला चालली का? असं चाललोय आता संगीताची शेती पाहायला. कसं काय शेती करते संगीता? हम्म?
काय ना.
सोयाबीन तर लय भारी दिसतंय. हां, यंदा पाऊसच नाही. दुपारी ना
चांगले ऊस वाढे.
गंगागिरी महाराजांच्या सप्त्याला गेलो होतो, पण तिथं इतकं भयंकर ऊन आहे ना, तर थोडा वेळ फिरलो, लगेच मागं आलो आम्ही. जास्त वेळ थांबलोच नाही, कारण भयंकर ऊन होतं उन्हाळ्यासारखं. चला, आता आपण जाऊया शेताकडे.
एवढा घास टाकायचा.
हम्म?
एवढा घास टाकायचा.
घास टाकायचा का? गिन्नी गवत लावलेलं दिसतंय याच्यात. हम्म. हम्म. संगीता स्वतः शेती करते. भारी, मस्त. वाघ ग, वाघ आहे का इकडं? हा, भेटतो का तुला? नाही भेटला? <laughs> हा, दिसला नाही बाई तुला? सोयाबीन भरपूर वाढलेलं आहे ना? बाई बाई बाई, तुझ्या कमराच्या वर लागत आहे ती सोयाबीन. कमरापर्यंत आहेच आहे का नाही? हां.
तरी पाऊस नाही.
तर 1-1.5 वर्ष झालं संगीताचे मिस्टर ॲक्सिडेंटनी एक्सपायर झाले आणि संगीताला भरपूर अशी शेती आहे, 17-18 एकर. तर मुलगा आणि ती अशा पद्धतीने शेती करतात, तर खूप आनंद वाटतो आपल्या जीवलग मैत्रिणीने अशा पद्धतीने संसार उभा करणं. तर मीही अशाच पद्धतीने संसार उभा केलेला आहे आणि तिलाही मी भरपूर अशी साथ देत असते. त्यामुळं मी 1-2 वर्षांनी तिच्याकडं जात असते. नातू झालाय आता, तर गाय घ्यायची. <laughs> गाईसाठी आता मका लावली इकडं, इथं गिन्नी गवत लावलंय, अजून उगवलेलं नाही दिसत.
नाही ना.
हम्म.
अच्छा का पिली का?
हम्म. रस्त्याच्या पलीकडून पण ऊस आहे ना, रस्त्याच्या पलीकडून पण ऊस आहे.
सोयाबीन आहे उशी.
हां, तर वर्षा 2 वर्षातून आहे ना आमची चक्कर होतच असते एकमेकींकडे, आहे का नाही? तू कधी येणार माझ्याकडं आता?
येऊ ना पुढच्या महिन्यात.
वय खरंच का?
आहे ना धनू? या आजीकडे जायचं पुढच्या महिन्यात.
वय धनू, धनू तू पण ये बरं का आजी बरोबर, येशील ना?
हा मग.
आ नाही येणार का बरं?
हा.
नाही येणार? हं.
लाडकी नाती.
संध्याकाळचं आता सूर्य मावळतीला गेलाय आणि कल्याणी कोमल लागले होते स्वयंपाकाला. म्हणलं चला आता चक्कर मारू. काल कोमल आणि मी फिरली, बरंच लांब गेलो होतो. संध्याकाळची वेळ आहे ना, इकडे वाघाची पण भीती वाटती. अंधार पडायला लागलाय आता. हा आमच्या मागं सोयाबीन भारी वाटतंय ना?
किती बाहेर असत.
गंध पुसून टाकले धनुनी. धनुला आहे ना लय छान छान गंध आणले असे लावायला, रंगीत रंगीत आहे ना. कलर आहे, कलर.
अभ्यास कर रे.
अभ्यास कलल आहे, अभ्यास कलल नाही ते, ते असे गंध लावायचे कलल आहे. आपण लावलं होतं ना? हा, इथं लावलं होतं ना तुझ्या, इथं लावलं, इथं लावलं, तू झोपल्यावर सगळं पुसून गेलं. हं? छान छान छान.
तिकडे बाय, तिकडे बाय, हे बाय.
लईच मच्छर आहे बाई, अगं अगं.
हे कट मके मकाचे.
मला चावू राहिले तर ते मच्छर.
रक्त जादा आहे ना.
काय अशी सोयाबीन असती बरं का, एकदम जवळून दाखवते. आणि हे पायाला बार आलाय आता मस्त. आमच्या तिकडे आहे ना जास्त सोयाबीन नाही करीत बरं का, चालत नाही अशी.
तिकडे नाही होत एवढं.
इकडे आहे ना एकदम काळे भंगार रान आहे, त्याच्यामुळं सोयाबीन ऊस एकदम भारी येतात मस्त.
पुढं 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 दाखव ना पुढच्या बांधात
हां इथं ना, हां बघ ना ही किती उंच झाली, लई उंच आहे.
इकडे पण चक्कर.
चंद्र पण उगवला इकडं आणि सूर्य मावळलाय तिकडं. सूर्य पण मावळतीला गेलाय. जायचं घरी, जायचं फिरायला तिकडं? नाही, मच्छर चवरायले. तर मैत्रिणींनी तुम्हाला दाखवली का इकडं आता संगीता शेती, पण पलीकडं पण आहे बरं का ऊस आहे भरपूर, पण आता वाघाची भीती वाटते, त्याच्यामुळे आम्ही काही जात नाही. <laughs> तर आज ऊनच भरपूर होतं, त्याच्यामुळे इतकं दमलो, आल्यावर झोप घेतली मस्त, चहा घेतला ना मग आलो इकडं फिरायला, आहे का नाही? चला चला.
सोयाबीन.
ही सोयाबीन पण आहे का?
इथून या बा, इथून हे हे.
ती पण का?
हे इथून इकडे आहे, इथून अक्काची त्यांची.
हां हां.
आता ही काळी दिसती का? काळी अक्काची त्यांची. आता इकडची हिरे.
संगीताचे जाऊबाई पण इथंच राहतात शेजारीच. आम्ही आज म्हणलो होतो फोटो काढू बरं का मस्त, पण वेळच नाही भेटला आहे ना. त्या पण गेल्या दवाखान्यात, आम्ही पण गेलो. आल्या होत्या गप्पा मारायला, थोड्या गप्पा मारल्या. <laughs> तर माझ्या ज्या मैत्रिणी आपले हे आपला शेतमाळावरचे व्हिडिओ पाहतात, तर कुणाला कुणाला माझ्यासारखी मैत्रीण आहे जीवलग, तर हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि आमची मैत्री तुम्हाला कशी वाटते हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जीवलग मैत्रीण असल्याशिवाय आयुष्य सुंदर होत नाही, तर एकमेकांना सुखदुःख शेअर करता येतात. तर अशा पद्धतीने ही आमची मैत्री आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अजून एक दिवस मी संगीताच्या इथं थांबणार आहे, तर तिच्या नातवाचा नामकरण विधी आणि नवसही फेडायचा आहे, तर व्हिडिओ नक्की पहा.